Aagri kitchenमध्ये सुषमा डबरेचा हाय हॅलो जय सद्गुरू. आपण घरच्या घरी मेथीची भाजी उगवली आहे, आपण पाहू शकता. 100 ग्रॅम मेथी टाकून मी घमेल्यामध्ये असे मेथी उगवून घेतली आहे, पाहू शकता. अगोदर आपण अशीच कडवेवालांची भाजी करून घेतली होती, त्याच मातीमध्ये आपण आता मेथीची भाजी पेरली आहे, आपण पाहू शकता. तर चला आता आपण भाजी काढून घेऊया. या प्रकारे पाहू शकता, आपण गमल्यातली सगळी भाजी काढून घेऊया. आपण ह्या प्रकारे भाजी काढून घ्यायला लावली आहे, आपण पाहू शकता. आपण बारीक मेथीच्या भाजी आपल्या चॅनलवर टाकली आहे, ती आपण पाहू शकता. बघा, आपण आता अर्धी भाजी काढून घेतली आहे, अजून आपली अर्धी भाजी काढायची आहे, ती आपण काढून घेऊया. आपण या प्रकारे सर्व मेथीची भाजी काढून घेतली आहे, आपण पाहू शकता. आपण मेथी पेरली होती 10 रुपयाची आणि आपली भाजी झाली आहे 40 रुपयाची, आपण पाहू शकता. फक्त 6 दिवसामध्ये भाजी ही तयार होते. तर बघा तुम्ही पण भाजी घरच्या घरी उगवून पाहू शकता आपण. आता या गमेला तर चला आता आपण पुन्हा मेथी पेरून घेऊया. या प्रकारे आपण मेथी पेरून घेऊया. ही मेथीची भाजी फक्त 5-6 दिवसामध्ये तयार होते. आता भाजी ही महाग आहे, तर आपण घरच्या घरी भाजी तयार करून घेऊया. हे बघा या प्रकारे. आणि याच्यावर थोडी सुकी माती चाळणीमध्ये चालून टाका आणि ही सर्व अशी मेथी आतमध्ये टाकून घ्या.
आणि दररोज एक ग्लास पाणी हातावर टाकून अशा प्रकारे शिंपून घेत जा एक वेळा. आपण मेथी पेरून घेतली आहे, आपण पाहू शकता. ही 5-6 दिवसामध्ये मेथी आपली आपण चाळणीमध्ये माती घेतली ती आपण गमेल्यामध्ये मेथीवर कोट करून घेऊया. या प्रकारे आपण पाहू शकता आपली सगळी मेथी कोटिंग झाली आहे. आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि या प्रकारे सकाळी एक आणि संध्याकाळी एक या प्रकारे दररोज शिंपून घ्यायचं आहे. 5-6 दिवसामध्ये आपली भाजी रेडी होईल. कोण कोण असे गार्डनमध्ये घरच्या घरी भाजी तयार करून घेतो तर कमेंट्स करून सांगा आणि कुठल्या गावावरून. तर आपल्याला ही प्रोसेस आवडली असेल तर आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मेथीची भाजी ही डिलेवरीवाल्या बायांसाठी एक नंबर भाजी असते, बारीक मेथी.